नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं healthbabamarathi या चॅनलवर. आज आपण बघणार आहोत कामानंतर थकवा कमी करण्याचे सोपे पाच नियम. तर दिवसभर आपण काम केल्यानंतर घरी येऊन पाच ते दहा मिनटं सतत येऊन बसतो, तर आपली बॅटरी लो झाल्यासारखं आपल्याला वाटतं. तर मी जर तुम्हाला सांगितलं की पाच ते दहा मिनटात आपला थकवा हा गायब होऊ शकतो, तर जे खऱ्या आयुष्यात करता येतात आणि त्यासाठी वेगळा वेळ किंवा वेगळा पैसा खर्च करण्याची गरज नाही, ही सोप्या ट्रिक आपण आज सांगणार आहोत. तर थकवा येण्याचं मेन कारण आहे की कामाचा ताण असेल किंवा शरीराची ऊर्जा कमी होणे असेल किंवा मेंदूला ऑक्सिजन पुरवठा कमी भेटत असेल किंवा मेंदूला थकल्यासारखं वाटत असेल किंवा जास्त विचार केल्यामुळंसुद्धा थकवा येतो. कामाचा जास्त विचार केल्यामुळंसुद्धा थकवा आपल्याला जाणवतो किंवा ब्लड शुगर असेल किंवा आपल्याला डिहायड्रेशन झालं असेल, हे मुख्य कारणं आहेत. किंवा आपली जी वागणूक आहे किंवा आपली ज्या सवयी आहे या सवयीमुळंसुद्धा आपल्याला थकवा येऊ शकतो. किंवा ता कामाचा ताण असेल किंवा सतत बसल्या ठिकाणी काम असतं, काही ठिकाणी उभं राहून काम असतं, तर काम केल्यानंतर सहज थकवा हा येणारच. तर जॉ रिलीज जॉ रिलीज हा एक असा उपाय आहे जो की बऱ्याच जणांना माहिती नाही. जॉ रिलीज हा उपाय असा आहे, आरशासमोर जायचं आहे आणि आरशासमोर गेल्यानंतर आपला जबडा जो आहे तो जबडा मोकळा करायचा आहे. आपण जसे आळस देतो त्या आळस आल्यासारखं आपल्याला तिथं करायचं आहे, जेणेकरून आपले जे चेहऱ्यावरचे जे <clears throat> muscles आहे ते मोकळे मसल्स मोकळे होईल. आणि हे तीन ते चार वेळा करायचं आहे. आणि जबड्यांना ताण कमी आला की डोक्याला थकवा जो आपल्या ठोके डोक्याचा जो थकवा आहे तो ड थकवा आपल्याला पन्नास टक्के कमी होतो. बहुतेक ही सवय बऱ्याच जणांना माहिती नाही आहे, त्यामुळं आळस आल्यानंतर आपल्याला जांभळ जांभळी येते. तर जांभळी येण्यामागचं कारणसुद्धा एक असू शकतं, ती चांगलीच गोष्ट आहे. त्यानंतर फक्त कानवडा हा एक उपाय करून बघायचा आहे की कान वडायचा आहे. कान म्हणजे पूर्णपणे ताकदीनं वडायचा नाही आहे, कान हा वरच्या बाजूनं किंवा खालच्या बाजूनं असा फक्त प्रेस करायचा आहे, खालच्या टोक्याला किंवा वरच्या टोकांना, हे दोन ते तीन वेळेस करायचं आहे. कारण की यामधले जे नर्वस असतात किंवा हे जे पॉईंट असतात हे पॉईंट आपल्या ब्रेनला कनेक्टेड असतात, त्यामुळे आपल्याला एक सिग्नल भेटतो, रिलॅक्झेशनचं एक सिग्नल भेटतं आणि आपल्याला फ्रेश वाटू लागतं. पहिला नियम आहे किंवा पहिला जो उपाय आहे, पहिला उपाय आहे थर्मल रिसेट. थर्मल रिसेट हा असा उपाय आहे जे की घरी आल्यानंतर पहिलं थंड पाण्यानं हातपाय धुवायचे, पाय धुवायचे, पूर्ण हात धुवायचे, डोळ्यावरती शिपके मारायचे. यामुळं काय होईल की आपला जो मूड आहे तो फ्रेश होईल, आपली जी त्वचेवरची जी थकवा जाणवलेला आहे तो थकवा कमी होईल. आणि याची जी आपण थंड पाण्यानं समजा आंघोळ केली तर खूप चांगलं होईल. जर शक्य नाही झालं तर थंड पाण्यानं हातपाय धुणे हे एक उपाय आहे की तो उपाय केल्यामुळे आपला रक्तप्रवाह सुरळीत होतो आणि आपल्याला बरं वाटायला आणि शांत वाटतं आणि आपला जो मूड आहे तो मूड फ्रेश होतो. त्यानंतर एक दुसरा उपाय आपण हा करू शकतो की लेंग्स अप वॉल पोज. म्हणजे काय की आपण खूपच जास्त थकल्यासारखं वाटलं तर आपण जसं की आडवं झोपायचं आहे, पाठीवर झोपायचं आहे आणि पा पाय जे आहे ते वरती करायचे, पोटावरती झोपा आणि पाय जमी पाय जे आहे भीतीला टेक टेकून द्यायचे. दिवसभर उभं राहून किंवा सतत खाली बसून पायावरती रक्तपुरवठा हा कमी होतो, त्यामुळंसुद्धा आपल्याला थकवा, कामाचा ताण किंवा थकवा जाणवतो. मग त्यासाठी पाठीवर झोपा आणि भिंतीवरती पाय जे आहे ते उभे करून सनी टेकवायचे. हे केल्यामुळं आपल्या रक्त जे प्रवाह आहे तो रक्तप्रवाह आपल्या हृदयाकडे जातो आणि आपल्याला हलकं वाटल्यासारखं वाटतं. त्यानंतर हे त्यानंतर हसण्याचा व्यायाम जो असतो किंवा मायक्रो हॅक म्हणलं जातं, हसण्याचा मायक्रो हॅक, जेणेकरून आरशात बघून तीस ते चाळीस सेकंद बळजबरी काय होत नाही, हसायचं आहे, यानं आपलं मूड फ्रेश होतो, आपला डोपामाइन रिलीज होतो आणि आपलं जे अँड अँडोनॉर्फिन नावाचं जे घटक आहे ते सुद्धा तिथं निर्मित होतो आणि आपल्याला आनंद आणि खुश वाटायला लागतं. तर हे जे कामावरून आल्यानंतर हे थोडे उपाय जर केले आपण तर आपल्याला नक्की याचा फायदा होईल.